कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी सहज झटपट होणारा हा पदार्थ आपण आषाढी एकादशीच्या निमित्ताने करणार आहोत. आषाढी एकादशीच्या दिवशी घरातील प्रत्येकजण उपवास करतो आणि त्या दिवशी sabudana khichadi किंवा साबुदाणे वडे, वरईचा भात किंवा पुरी भाजी असे अनेक प्रकार खाल्ले जातात. त्यामध्ये हा शॅलो फ्राय केलेला अगदी सहज झटपट होणारा प्रकार आज आपण बघणार आहोत. करायला अगदी सोपा, अगोदर काही तयारी करायची गरज पडत नाही, म्हणजेच साबुदाणा भिजत वगैरे घालायची गरज पडत नाही. आणि ह्या पदार्थाबरोबर खाण्यासाठी आपण चिंच आणि गूळ टाकलेली शेंगदाण्याची आमटी बघणार आहोत. अतिशय सुरेख असा हा पदार्थ होणार आहे. रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी हा पदार्थ नाश्त्याला, जेवणाला किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी तुम्ही बनवू शकता. त्यासाठी साहित्यसुद्धा अगदी मोजकेच लागतात. फक्त एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आपण कुस्करून घ्यायच्या ऐवजी या पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. बटाटा किसून घेतल्यामुळे व्यवस्थित बाइंडिंग व्हायला मदत होते. आता पूर्ण एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. जेवढा साबुदाणा घेतला तेवढेच शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा साबुदाणा बारीक करणार आहोत. आणि जर तुम्हाला साबुदाणा अख्खा घेऊन तो मिक्सरला बारीक करायचा नसेल तर हल्ली बाजारामध्ये साबुदाणा पीठ सुद्धा विकत मिळते, ते वापरून सुद्धा तुम्ही इन्स्टंट ही रेसिपी बनवू शकता. आता मिक्सरला वाटल्यानंतर एकदा चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचे आहे. अगदी मोठे मोठे कण यामध्ये राहिले नाही पाहिजे. अशा पद्धतीने मी संपूर्ण साबुदाणा छान बारीक करून घेतलेला आहे आणि वरती जे राहिले ते परत एकदा बारीक करून छान त्याचं बारीक पिठी बनवून घेतलेली आहे. त्याचबरोबर जे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत ते सुद्धा अगदी बारीक करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि हा जो आपण किसून घेतलेला बटाटा आहे तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता मिक्सिंग बाउलमध्ये हे तिन्ही पदार्थ आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि त्या अगोदर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर इथे दोन हिरव्या मिरच्या मी बारीक वाटून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. लाल तिखट अगदी ऑप्शनल आहे. हिरवी मिरची सुद्धा तुम्ही थोडी जास्त प्रमाणात यामध्ये टाकू शकता.
आणि काही लोक उपवासाला कोथिंबीर, जिरे खातात, तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता सगळे जिन्नस हे कोरडेच आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून एक छानसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे संपूर्ण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा आणि शेंगदाणे मोजले त्याच वाटीने पाणीसुद्धा आपण घेणार आहोत. म्हणजे तितक्याच प्रमाणात आपल्याला इथे पाणी लागतं, पण हळूहळू टाकायचं किंवा लागत लागत टाकायचं आहे, कारण साबुदाणा पाणी ॲब्झॉर्ब करून घेत जातो. आणि लक्षात ठेवायचं, हे पीठ अगदी घट्ट बनवायचं नाही. घट्ट बनवलं तर आपला जो पदार्थ आहे तो व्यवस्थित वळत नाही किंवा त्याला चिरा पडू शकतात. म्हणून पाण्याचं प्रमाण पूर्ण एक वाटी घेतलेलं आहे इथे मी. तुम्ही तुमच्या अंदाजाने अजून कमी जास्त करू शकता. जसजसं आपण पाणी टाकत जातो तसतसं साबुदाणा पाणी ॲब्झॉर्ब करत जातो. तुम्ही पाहू शकता पूर्ण वाटी इथे पाणी यूज झालेलं आहे. आणि या पिठाचा छानसा गोळा तयार झाल्यानंतर आपण ते रेस्ट करायला ठेवणार नाही. तेल लावून घ्यायचं किंवा तुपाचा हात लावला तुम्ही तरीही चालेल. छान एकजीव करून घ्यायचं आणि लगेचच आपण आपली जी रेसिपी आपण बनवणार आहोत, म्हणजे जे उपवासाचे कटलेट बनवणार आहोत ते लगेच आपण करणार आहोत. आता हे जे कटलेट बनवणार आहोत त्यासाठी एक स्लरी बनवून घेणार आहे मी. इथे उपवासाचं पीठ आहे माझ्याकडे, राजगिऱ्याचं पीठ आहे. जर तुमच्याकडं साबुदाणा पीठ असेल तर तेही चालेल किंवा साबुदाणा पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ असेल तरीही चालेल. जे कटलेट बनवणार आहोत आपण या स्लरीमध्ये डीप करून शॅलो फ्राय करायचे आहेत आपल्याला. आता थोडं थोडं पाणी टाकून छान स्लरी तयार करून घेते मी. अशा पद्धतीने राजगिरा पिठाची ही स्लरी तयार झालेली आहे. आणि या स्लरीमध्ये जेव्हा आपण कटलेट डीप करून शॅलो फ्राय करतो तेव्हा खूप सुंदर असा क्रिस्पी लेअर त्याचा तयार होतो. आणि जर तुम्हाला स्लरीमध्ये डीप करायचं नसेल तर तुम्ही स्लरी नाही वापरली तरीही काही हरकत नाही. आता छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत. अगदी पेढ्यासारखा आकार द्यायचा ह्या कटलेटला. खूप मोठे कटलेट बनवायचे नाही, म्हणजे डीप फ्राय करताना ते व्यवस्थित शिजले जातात. जर मोठे आणि जाड केले तर ते शिजायला थोडा वेळ लागू शकतो. अशा पद्धतीने मीडियम साईजचे कटलेट मी बनवून घेतलेले आहेत आणि एक एक करून स्लरीमध्ये बुडून आपण ते शॅलो फ्राय करणार आहोत.
आणि शॅलो फ्राय करताना हे जे तेल वापरलेलं आहे ते मीडियम गॅसवर आपण तापून घ्यायचं आहे. अगदी फास्ट गॅसवर तापवायचं नाही. जर तेल जास्त तापलं गेलं तर हे कटलेट आतमधून शिजत नाही आणि वरून क्रिस्पी होतात फक्त. जर ते मीडियम गॅसवर किंवा अगदी बारीक गॅसवर व्यवस्थित आपण तळून घेतले किंवा फ्राय करून घेतले तर ते खूप सुंदर क्रिस्पी बनतात आणि आतमधून बाहेरून अतिशय व्यवस्थित शिजले जातात आणि क्रिस्पी होतात. अशा पद्धतीने ते क्रिस्पी होण्यासाठी आपण एकदा उलटून घेतलेले आहेत. एक एक करून अशा पद्धतीने उलटून घ्यायचे आहेत आणि कढईमध्ये जेवढे बसतात तेवढ्या प्रमाणातच बसवायचे, खूप जास्त बसवायचे नाही, नाहीतर हे कटलेटमध्ये जास्त ऑइल बसू शकतं. एक साईड खूप सुंदर अशी शिजलेली आहे. आता आपण एकदा परत याला पलटून घेणार आहोत. असं दोनदा पलटून घ्यायचं आहे. रेसिपी इथपर्यंत जर तुम्हाला आवडली असेल तर लगेच लाईक करून टाका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता दोन्ही साईडनी छान शॅलो फ्राय झालेले आहेत. अजून थोडा त्याला रंग येईस्तोपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. आता परत एकदा मी पलटून घेतलं तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा रंग आलेला आहे त्याला आणि खूप चविष्ट लागतात. आषाढी एकादशी जवळजवळ घरात सगळ्यांनाच असते, तर तुमच्याकडे आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळपासून ते रात्रीपर्यंत कोणते कोणते पदार्थ बनवले जातात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. छान कटलेट फ्राय झालेले आहेत. आता एक एक करून आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. आणि हे शॅलो फ्राय केल्यामुळे जास्त ऑइल त्यामध्ये बसत नाही, तरीही तुम्ही टिश्यू पेपरवर ठेवू शकता एक्स्ट्रा ऑइल ॲब्झॉर्ब होण्यासाठी. आणि हा पदार्थ असा आहे की घरातील सगळ्यांना खूप आवडणारा आहे. लहान मुलंसुद्धा हा पदार्थ आवडीने खातील आणि फक्त उपवासालाच नाही तर इतर दिवशीसुद्धा तुम्ही टिफिनला किंवा सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला बनवू शकता. आणि तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी झालेला आहे आणि खूप सुरेख दिसत आहे तो पदार्थ. आणि हा पदार्थ अगदी वेगळ्या पद्धतीने मी सर्व करणार आहे. याबरोबर खाण्यासाठी एक विशिष्ट पद्धतीने बनवलेली शेंगदाण्याची आमटी बनवणार आहे मी आणि त्याची रेसिपीसुद्धा पुढे मी तुम्हाला सांगितलेली आहे याच व्हिडिओमध्ये.
अशा पद्धतीने सर्व करून जर घरातल्या लोकांना तुम्ही दिलं तर घरातली लोकं खरंच खूप खुश होतील. चिंच आणि गूळ घालून शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची ते आपण पाहूया. आता एक वाटी शेंगदाणे घेणार आहे, त्यासाठी चिंच आणि गुळाचं प्रमाण मी म्हणजे एक अख्खी चिंच वापरलेली आहे, त्याचे छोटे छोटे पार्ट केलेले आहेत आणि गूळ घ्यायचा आहे तेवढ्याच प्रमाणात आणि तो दहा ते पंधरा मिनिटं भिजत घालायचा आहे. आणि पूर्ण एक वाटी हे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि सालीसकट आपण ते वापरणार आहोत. आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता आणि मिक्सरला छान बारीक करून घेतलेला आहे. जर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीर आणि जिरे वाटू शकता. आता हे मिश्रण आपण तेलामध्ये छान शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एक पळी तेल घेतलेलं आहे, पण ते जास्त तापवायचं नाही, अगदी कमी तापवलेल्या तेलातच हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचंय. नाहीतर हे मिश्रण जर थोडं जळकट झालं तर याची चव किंवा या आमटीची चव करपट लागू शकते, कारण शेंगदाणे आपण ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत. आता पाणी आपण टाकून घेतोय आपल्या गरजेनुसार. काहींना घट्ट आमटी आवडते तर काहींना अगदी पातळ आवडते, त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो आपण. त्यानंतर हे चिंच आणि गुळाचा जो कोळ आहे तो आपण या मिश्रणात किंवा या आमटीमध्ये टाकणार आहोत. गूळ या पाण्यामध्ये पूर्ण वितळलेला आहे आणि चिंच आपण कुस्करून घेणार आहोत आणि हे पाणी किंवा हे चिंचाचा कोळ आपण गाळून ह्या आमटीमध्ये टाकणार आहोत. आता गाळून घेतलेला आहे हा आणि त्यामुळे आमटीचा रंग थोडासा बदलतो, पण खूप चविष्ट आमटी लागते. एकदा नक्की करून पहा. आणि हवं असेल तर यामध्ये एक कुस्करलेला बटाटा, उकडलेला बटाटा आहे हा, तो टाकू शकता. त्यामुळे सुद्धा ह्या आमटीला खूप सुरेख अशी चव येते, छान घट्ट अशी आमटी होते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या आमटीला छान उकळी घ्यायची आहे. गॅस फास्ट करायचा आणि छान उकळून द्यायचा आहे आणि गॅस लगेच बंद करायचा. बऱ्याच वेळा शेंगदाण्याची आमटी उतू जाते, म्हणून एकदा फिरवून घ्यायचं, उकळून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. नेहमी आपण शेंगदाण्याची आमटी नॉर्मल पद्धतीने करतोच उपवासाला, पण या पद्धतीने नक्की करून पहा, खूप आवडेल. आणि हा जो पदार्थ आहे म्हणजे जे कटलेट बनवलेले आहेत त्यासोबत ही आमटी, चिंच आणि गूळ टाकलेली शेंगदाण्याची आमटी खरंच खूप सुरेख लागते.
चला तर मग रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी swaras kitchen या माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खा आणि हेल्दी राहा. आणि या आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि हे कटलेट सर्व अशा पद्धतीने नक्की करा, सगळ्यांना खूप आवडणारे आहेत.